Hello, good evening all of you. तर व्ह्यू बघताय ना पाठीमागे, आमच्या इकडचं वातावरण. एवढ्या सुंदर वातावरणात मी राहते, तर खूप छान वाटतं एवढ्या छान वातावरणात राहायला. आणि खरंच संध्याकाळी वॉकिंगला तर एवढी भारी मजा येते. सकाळी जिम, संध्याकाळी वॉकिंग, एवढं भारी वाटतं खरंच. हा एक्सपिरियन्स खूप अजब आहे. आणि सनसेट, आमच्याकडचा सनसेट स्पेशली खूप छान असतो, कारण ह्या नारळाच्या झाडांमधून तो खूप सुंदर दिसतो. आणि मी नेहमी माझ्या स्टोरीला नेहमी माझा तो सनसेट असतो. काय माहीत, कायच माहिती मला काय आवड आहे त्या गोष्टीची की मी मून, चंद्र आणि सूर्य या दोघांचे इतके फोटो घेत असते. म्हणजे जेव्हा सनराईज असतो तेव्हाही मी उठलेली असते. नेहमी मी उगवलेला सूर्य पाहते. मी खरंच स्वतःला प्राऊड फील करवते नेहमीच, कारण मी 4:30ला उठून एक्सरसाइज करणं, स्वतःला वेळ देणं आणि खरंच ह्या बिझी ह्याच्यामध्ये ह्या गोष्टी फार गरजेच्या आहेत की तुम्ही स्वतःला मेंटेन ठेवलं पाहिजे, स्वतःवर काम केलं पाहिजे, सेल्फ कंट्रोल पाहिजे तुमच्यामध्ये, जो की आहे माझ्यामध्ये नक्कीच. कारण ह्या वर्षभरात 2025 जे वर्ष आहे ते मी पूर्णपणे स्वतःसाठी दिलेलं आहे. स्वतःच्या काही गोष्टी असतील त्याला लिमिटेशन्स ठेवणं, जसं की खाणं असेल, फिरणं असेल, फालतूचा टाईमपास करणं असेल, सगळं बंद करून I am totally focused on my diet, माझा अभ्यास, हे सगळं मी मेंटेन केलं आहे आणि मला खूप छान वाटते. मी 2026मध्ये एवढ्या कॉन्फिडंटली मी एंटर केलेलं आहे की I was very happy की मी स्वतःच्या ज्या ज्या ड्रॉबॅक्स आहेत ते सगळे फुलफिल करू शकते. एवढे पण नाही केलेत, पण मी माझी नक्की ट्राय करते. तर मी न चुकता डेली वॉक करते, डेली जिम करते आणि डाएट होत नाही माझ्याकडनं, कारण मी खूप फूडी आहे, मला गोड लागतं खायला, तरी मी त्यातून मेंटेन करते. रोज स्टडी करते आणि प्लस आयुषचा पण स्टडी घेते. तर बस ह्या व्हिडिओतून एकच सांगायचं होतं की निसर्गाच्या जवळ राहा, निसर्गाला फील करा. आतून तुमच्या अगदी ते फील झालं पाहिजे की प्रत्येक झाड काय बोलते, प्रत्येक पान काय बोलते. आणि ही शांतता जी आहे सध्या जी तुम्ही माझ्यासोबत अनुभवताय ती खूप मनाला शांती देणारी आहे. कितीही तुम्ही कामावरून थकून या, काही या, थोडा वेळ तुम्ही ह्या निसर्गाच्या सानिध्यात फिरला.